ठाकरे शिवसेनेचे नांदेड शहरप्रमुख गौरव कोटगिरे यांचे अपहरण झाल्यानंतर शिवसैनिक पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने जमले होते. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोहा येथील एका शिवसैनिकाचे अपहरण करून त्याचे बोटे छाटण्यात आली होती. तशीच पुनरावृत्ती आज झालेली आहे. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे कोटगिरे यांचा जीव वाचला, परंतु प्रताप पाटील चिखलीकर यांनी नांदेड जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे, असा आरोप ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी केला आहे. मुख्यमंत्री यांनी अशा गुंड आमदारापासून नांदेड जिल्ह्यातील जनतेचे संरक्षण करावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी दिला आहे.
गटाच्या पदाधिकाऱ्याचं अपहरण झाल्याचं.
एक एक थोडं मागे या.
हो, चल, बरोबर आहे.
ओके.
खरं तर ज्या पद्धतीनं मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी शिवसेनेच्या कार्यकर्त्याची बोटं छाटून त्याचा अपहार करून त्याची बोटं छाटली होती, मला वाटतं की तशाच पद्धतीची पुनरावृत्ती या ठिकाणी आजही झालेली आहे की आमच्या शहर प्रमुखावर ज्या पद्धतीनं आज अपहरण करून त्याचं जे केलं, मला की खरं तर पोलीस प्रशासनाचं खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्या सतर्कतेमुळे खरं तर माझ्या कार्यकर्त्याचा जीव वाचला. आणि खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या माणसाच्यामुळं, प्रताप चिखलीकर नावाच्या माणसामुळे जी दहशत निवडणुकीच्या माध्यमातून केली की ज्या कार्यकर्त्याने विरोधामध्ये प्रचार केला, त्याच्या पक्षाचा प्रामाणिकपणानं प्रचार केला, त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं षडयंत्र करून त्याची जी दहशत निर्माण केली जाते, मी खरं तर या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती आहे, अशा पद्धतीच्या गुंडगिरी करणाऱ्या, दहशत पसरवणाऱ्या आमदारापासून या पुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्याचं संरक्षण करावं. आणि जर ते जर केलं नाही तर मला वाटतं की जनता मैदानामध्ये उतरून अशा पद्धतीच्या माणसाचं निश्चितच पुढच्या काळामध्ये वस्त्रहरण केल्याशिवाय राहणार नाही. चित्र या पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये राहील.
आपण तक्रार दिली आहे, नेमकं
आज खरं तर त्यांनी ज्या पद्धतीने त्याचं अपहरण केलं गेलं, त्यांनी जी फिर्याद केली, तो माझंही मानसिकतेमध्ये नाही की काय बोलावं काय नाही, कारण तो तो दहशतीखाली आहे, लक्षात ठेवा. रिव्हॉल्वर ज्या पद्धतीनं दाखवलं, म्हणजे रात्रीच्या 8 वाजताच्या काळामध्ये अनेक जण, 4-5 जण, 5-7 जण येत आहे, त्याला रिव्हॉल्वर दाखवत त्याच्या आजूबाजूच्या कार्यकर्त्याला, आणि जी दहशत नांदेडमध्ये शहरामध्ये केली जाते, नांदेड जिल्ह्यामध्ये केली जाते, मला खात्री आहे की हे खरं खरं तर दुसरं कोणी नाही, चिखलीकर अँड गँग या शहरामध्ये ज्या पद्धतीने धुमाकूळ घालते त्याचा बंदोबस्त पोलीस प्रशासनानं करावं, शासनानं करावं.
आपण तक्रार दिली आहे, नेमके कोण आहे तक्रार आपण कोणाबद्दल दिली आहे?
शासनाच्या विरोधामध्ये त्यांनी सांगितले की रुमाल बांधलेले कार्यकर्ते होते, रुमाल बांधून सांगतो कुण्या नेत्याचं काम करतो, पुढच्या काळामध्ये नेत्याच्या विरोधामध्ये जर तो आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, तुझा आवाज दाबण्याचा किंवा तुझा खून करण्याचा प्रयत्न केला जातील, मला वाटतं की अशा पद्धतीची दहशत या जिल्ह्यामध्ये जो माणूस करतोय त्याचा बंदोबस्त पुढच्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनानं करावं. आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू, नाही तर रस्त्यावर येऊन आम्हाला या पुढच्या काळामध्ये आंदोलन करावं लागेल.
चला.